नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा राहणार आहे. बघा, संजय गांधी निराधार योजनेमधील जो सप्टेंबरचा हप्ता आहे त्या दिवस त्या हप्त्याची वाट खूप सारे लाभार्थी जे आहेत ते खूप दिवसांपासून बघत होते, कारण की आठ ते दहा दिवसांचा जो कालावधी आहे तो त्यांना लागलेला होता हा हप्ता मिळण्यासाठी आणि कालपासूनच हा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये येणे चालू झालेला आहे. आज आजसुद्धा खूप जणांच्या खात्यामध्ये, खूप जिल्ह्यांमध्ये हा जो हप्ता आहे हा येणे सुरूच राहणार आहे. बघा, परंतु यामध्ये एक आणखीन गोष्ट झालेली आहे की कित्येक लाभार्थी बाद करण्यात आलेले आहेत. आता हे लाभार्थी एक गोष्ट समजून घ्या, बाद लाभार्थी म्हणजे असंच नाही की बोगस जे लाभार्थी आहेत ते, तर त्यांचा एक वेगळा ग्रुप, आणि जे खरे लाभार्थी आहेत त्यांनासुद्धा हे पैसे आलेले नाही आहेत. म्हणजे ते बाद झाले का, मग बाद झाले असतील तर का झाले, याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मंडळी, तुम्हाला माहीतच असेल की जी संजय गांधी निराधार योजनेची ऑफिशियल वेबसाईट आहे, सरकारी जे पोर्टल आहे, त्या पोर्टलवर नऊ तारखेपासूनच असा एक मेसेज शो करत होता की ज्यामध्ये सांगण्यात आलं होतं की नऊ सप्टेंबरपासून ते दहा सप्टेंबर दुपारी दोन वाजेपर्यंत ही जे पोर्टल आहे हे बंद राहणार आहे. कारण की जे काही संजय गांधी निराधार योजनेमधील लाभार्थी आहेत त्यांच्या जो सप्टेंबरचा हप्ता आहे याचे वाटपाचा कार्यक्रम चालू असल्यानं हे जे पोर्टल आहे हे बंद राहणार आहे. आणि त्यानुसारच आता नंतर तुम्हाला माहीत असेल की अकरा तारखेपासून जे निधी वाटपाचा कार्यक्रम आहे हा सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वाटप झालेला आहे, त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत आणि अजूनही येणे चालू आहेत. काही जिल्ह्यांमध्ये कालच आलेले आहेत, काही जिल्ह्यांमध्ये आजसुद्धा येणार आहेत. तर अशातच आता एक गोष्ट आणखीन इथं लक्षात आलेली आहे की खूप जणांना असे मेसेज केलेले आहेत की आमचे पैसे आलेले नाही आहेत अजून. आणि त्याचबरोबर एक जे नकली लाभार्थी आहेत, ज्यांना आपण बोगस लाभार्थी म्हणतो, ते सुद्धा या योजनेमधून हटलेले आहेत. कारण की सरकारनं या अगोदरच पावसाळी अधिवेशनामध्ये क्लिअर केलेलं होतं की आम्ही जे जे काही बोगस लाभार्थी आहेत संजय गांधी निराधार योजनेचे, ते बोगस लाभार्थी आम्ही आता बाद करणार आहोत, त्यांची पडताळणी करणार आहोत, छाननी करणार आहोत. आता घरोघरी जाऊन ही छाननी केली नाही आहे तरी जे सरकारी जे पोर्टल आहे, वेबसाईट आहे, त्यावर त्यांची पूर्ण माहिती मिळते. त्याचबरोबर त्यांचा जो डेटा असतो आधार कार्डनुसार त्यांचा पूर्ण डेटा त्यांना माहीत पडतो की हे खरे नेमकं खरे लाभार्थी आहेत का किंवा मग नकली लाभार्थी आहेत, बोगस दिव्यांग आहेत किंवा बोगस व्यक्ती आहेत, हे त्यांना सरकारला तिथं बसल्या बसल्यास कळत असते. तर बघा, आता अशातच आता खूप साऱ्या जे बोगस लाभार्थी आहेत यांनीसुद्धा या योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या अगोदरसुद्धा त्यांनी लाभ घेतलेला आहे. परंतु आता सरकार त्यांवर कडक प्रतिबंध लादणार आहेत, कारण की आता न पडताळणी कसून चाललेली आहे, चौकशी कसून चाललेली आहे. या अगोदरसुद्धा तुम्हाला माहीत असेल की लाडक्या बहीण योजनेसंबंधी जी पडताळणी झालेली आहे ती घरोघरी जाऊनसुद्धा झालेली आहे. त्याचबरोबर त्यांच्या डेटावरून त्यांचे जे आधार कार्ड्स आहेत, पॅन कार्ड्स आहेत आणि इतर जे त्यांचे कागदपत्र आहेत त्यांच्यावरून सुद्धा त्यांची पडताळणी करण्यात आली आहे की हा माणूस, ही व्यक्ती जी आहे, ही जी लाडकी बहीण आहे ही सरकारी सेवेत आहे का बा, किंवा मग यांच्या घरी ट्रॅक्टर सॉरी चारचाकी वाहन वगैरे आहे का, किंवा यांचं जे उत्पन्न आहे अडीच लाखाच्या वर आहे का, अशा प्रकारची माहिती त्यांना सर्व त्यांच्या पॅन कार्डवरून, त्यांच्या आधार कार्डवरून, त्यांचे आणखीन इतर जे कागदपत्र आहेत त्यांच्यावरून सरकारला माहीत पडते. आणि हा जो डेटा आहे, संकलन आहे, हे ते पूर्ण करून घेऊन विविध विभागाला जाऊन, जसं की आयकर विभागाकडे चौकशी करून की बुवा यांचं तीन लाखाच्या वर उत्पन्न आहे का, परिवहन विभागाला कॉन्टॅक्ट करून की यांच्याकडे चारचाकी गाडी आहे का, अशा प्रकारची माहिती गोळा करून मग त्यांना बाद करण्यात आलेलं होतं. तर अशाच प्रकारची जी पडताळणी आहे ही शासना शासन स्तरावर शासनानं केलेली आहे आणि त्यानुसारच आता जे बोगस दिव्यांग असतील किंवा बोगस निराधार योजनेचे लाभ घेणारे व्यक्ती असतील त्यांना बाद करण्यात आलेलं आहे, त्यांचं नाव कट करण्यात आलेलं आहे आणि अजूनही पडताळणी चालू आहे की आणखीन काही असे बोगस लाभार्थी आहेत का. आता हे तर झालं खरंच जे बोगस लाभार्थी आहेत त्यांच्याबद्दलचं, परंतु आता जे खरे लाभार्थी आहेत त्यांनासुद्धा पैसे आलेले नाही आहेत, तर मग यांचं कारण काय? आता हे जे कारण आहे त्याचं हे जे कारण असू शकते हे आहे की त्यांचे जे कागदपत्रांची पूर्तता आहे हे पूर्ण झालेली नसेल, किंवा मग त्यांनी डी बी टी ॲक्टिव्ह केलेलं नसेल, किंवा त्यांच्या बँके खातं जे आहे ते दुसरंच असेल आणि या niradhar योजनेला जे लावलेलं बँक खातं आहे ते दुसरंच असेल, अशा प्रकारची ही कारणं आहेत. म्हणजे यामध्ये थोडासा तुम्हाला चेंजेस करावा लागणार आहे किंवा मग तुम्हाला आणखीन तहसील कार्यालय कार्यालयामध्ये जाऊन आपली जे कागदपत्रांची पूर्तता आहे ते करावी लागणार आहे, किंवा मग आपले जे फॉर्म भरलेला आहे ते व्यवस्थित भरलेलं आहे की नाही, नाव वगैरे चुकीचं आहे का, किंवा मग आपण जे कागदपत्र दिले त्यांची जे कागदपत्र अर्ज अर्ज आहे तो बरोबर भरलेला आहे का, त्याचबरोबर आपले जे प्रमाणपत्र आहेत ते व्यवस्थित लावलेले आहेत की नाही, काही कागदपत्र कमी तर नाही पडलेला, किंवा मग आपला जो मोबाईल क्रमांक आहे तो आपण बंद पडलेला तर नाही दिलेला, किंवा मग बँक जे पासबुक आहे ते ॲक्टिव्ह केलेलं दिलं की नाही, किंवा मग इतर जे काही कागदपत्र असतील त्यामध्ये काहीतरी घोळ तुमचा झालेला असेल म्हणूनच तुम्हाला हे पैसे आलेले नाही आहेत. तर तुम्हाला हे पूर्ण स्वतः जाऊन चौकशी करावी लागणार आहे किंवा पडताळणी करावी लागणार आहे, कारण की शासन स्तरावरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा जो मेसेज आहे हा तुमच्या मोबाईलवर येत नाही आहे जोपर्यंत की ते ॲप तुमच्या मोबाईलमध्ये येत नाही. आता एक सरकारनं ॲप नवीन चालू केलेला आहे ज्यामध्ये की तुम्हाला संपूर्ण माहिती तुमच्या योजनेसंबंधीची दिसणार आहे. तुमचं काही चुकलं का, किंवा तुमच्या कागदपत्रांची काही पूर्तता बाकी आहे का, किंवा मग तुम्ही हयातीचा दाखला दिला नाही किंवा दिला असेल तर मग तो त्याला आणखीनही नवीन द्यावा लागेल का, अशा प्रकारची माहिती संपूर्ण तुमच्या मोबाईलवर घरबसल्या तुम्हाला मिळणार आहे. परंतु त्या ॲपला थोडा टाईम लागणार आहे. जसं ते ॲप येणार तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही सांगणार आहोत, परंतु सध्या तरी तुम्हाला तिथं जाऊनच चौकशी करावी लागणार आहे. आणि एक गोष्ट आणखी आणखीन आहे, जी सरकारी वेबसाईट आहे त्यावर सुद्धा ही माहिती मिळते. जसे की संजय गांधी निराधार योजनेची जी वेबसाईट आहे त्यावर तुम्ही गेलात तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं नाव टाकल्यावर तुम्हाला त्या माहिती येते की की तुमचं जे पैसे आहेत तुम्हाला आले का, आले असेल तर तिथं सक्सेसफुल दिसणार आहे आणि नसेल आले तर तुम्हाला त्या ठिकाणी काहीच दिसणार नाही. म्हणजेच की तुम्हाला पैसे का आले नाहीत याची माहितीसुद्धा, कारण हे सुद्धा त्या ठिकाणी आता दाखवण्यात येणार आहे. यासाठी तुम्हाला दोन चार दिवस आणखीन थांबावं लागणार आहे, कारण की ही अपडेट चालू आहे आणि जसं अपडेट झाली तर तुम्ही त्यामध्ये वेबसाईटवर जाऊन तुमचं नाव टाकलं आणि तुमचे जे पैसे का आले नाहीत याचं कारण शोधण्याचा प्रयत्न केला तर तिथं तुम्हाला ते कारणसुद्धा दिसून येईल की या या कारणाने तुम्हाला हे पैसे मिळालेले नाही आहेत. म्हणजेच की तुम्हाला तुम्ही पात्र आहात, तुम्ही लाभार्थी आहात, खरे लाभार्थी आहात, तरीही हे जे पैसे आले नाही आहेत. आता काही जणांना अजून पैसे टाकणं चालू आहेत तर येणारच आहेत, परंतु त्यामध्ये जर एक दोन दिवसात जर आणखीन पैसे आलेच नाहीत तुम्हाला तर मग तुम्हाला हे कारण शोधावं लागणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला काय करावं लागेल, जे सरकारी वेबसाईट आहे त्यावर जाऊनच तुम्हाला हे चेक करावं लागणार आहे की तुमचे पैसे नेमकं का आले नाहीत आणि तिथं तुम्हाला तो मेसेज सांगतील आणि त्यामध्ये सांगणार आहेत की बा तुम्हाला या या कारणामुळे हे पैसे मिळालेले नाही आहेत. म्हणजे तुम्ही जर हयातीचा दाखला दिलेला नसेल किंवा मग काही प्रमाणपत्राची पूर्तता केलेली नसेल किंवा मग बँक अकाउंट दुसरं लावलेलं असेल किंवा इतरही जे काही कारण असतील ते सर्व तुम्हाला काही ना काही त्यामध्ये चुकी झालेली असेल ते तुम्हाला चूक त्यांनी ते दाखवून देणार आहेत. परंतु यासाठी तुम्हाला थोडं थांबावं लागणार आहे चार पाच दिवस, त्यानंतर तुम्हाला ते कारण दाखवणार आहेत. म्हणजे आता तुम्हाला घाबरायचं नाही आहे, तुम्हाला सर्व काही तुमचं जे व्यवस्थित जे काही तुमचं काही राहिलं असेल ते तुम्हाला माहीत पडणार आणि त्या कागदपत्रांची जर का पूर्तता राहिली असेल तर तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जाऊन नेऊन तुम्ही ते कागदपत्र देऊ शकता किंवा मग तुमच्या मोबाईलवरती ॲप येणार आहे आता काही दिवसातच, त्या ॲपवर सुद्धा तुमचं ते कागदपत्र जे प्रमाणपत्र आहे ते तुम्ही अपलोड करू शकता आणि संपूर्ण जे प्रक्रिया आहे ते पूर्ण करू शकता. त्यानंतर तुम्हाला जे लगेचच ते तुमचे पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.